तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. दरडोई उत्पन्नात मराठवाडा माघारला, मुंबईत सर्वात श्रीमंत नंदुरबार तळाला. महाराष्ट्राचे सरासरी दरडोई उत्पन्न 2,78,681 रुपये. शेवटच्या जिल्ह्याचे उत्पन्न अवघ्या 1.5 लाख रुपयांच्या घरात. 12 जिल्हे आहेत देशाच्या सरासरी दरडोई उत्पन्नाच्या खालीच. महाराष्ट्राच्या विकासाचा वेग सुसाट होणार, महायुती सर्वसामान्यांसाठी सोन्याचे दिवस आणणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही. अनिल परब यांच्या माफीनाम्यासाठी रणकंदन, सत्ताधाऱ्यांच्या गदारोळामुळे विधान परिषदेचे कामकाज तीनदा तहकूब. मुंडे यांच्या राजीनाम्याची माहिती सभागृहाला न दिल्यावरून वादंग. छत्रपतींची बदनामी रोखण्यासाठी अधिवेशनात कायदा करा, औरंगजेबाची कबर उखडून टाका, खासदार उदयनराजे गरजले. राज्यातील उर्दू शाळांमध्ये मोठा बदल, मराठी अनिवार्य करून सेमी इंग्रजी माध्यमात रूपांतर, मदरशांमध्ये विज्ञान व IT शिक्षण देणार. छावाचा असाही प्रभाव, बुरहानपूरमध्ये मुघलांचा खजिना शोधण्यासाठी गावकऱ्यांची झुंबड, लोकांनी खोदली शेतं. बुरहानपूरच्या असीरगड किल्ल्याच्या आसपास सोने चांदीच्या नाण्यांचा खजिना असल्याची अफवा पसरल्यानंतर लोकांनी मोठ्या संख्येने येथे गर्दी केली. राज्यात लव जिहाद कायदा प्रारूप तयार, सक्तीच्या धर्मांतरावर बंदी, 3 ते 5 वर्षांचा कारावास. 5 वर्षात वीज 24% स्वस्त, घरगुती ग्राहकांसाठी मुख्यमंत्र्यांची घोषणा, स्मार्ट मीटर वापरावर सवलत. एसटीला निधी देताना आखडता हात, मागणीच्या तुलनेत रक्कम कमी, सरकारवर आरोप. खोक्याने तस्करी केलेल्या हरणांचे मटण सुरेश धसांना जाते, मुंडेंचा खळबळजनक आरोप. प्रकल्पांना स्थगिती द्यायला मी काही उद्धव ठाकरे नाही, अभिभाषणावरील चर्चेत मुख्यमंत्र्यांची टोलेबाजी. तनुश्री दत्ताला दिलासा देण्यास नकार, नाना पाटेकरांविरोधातील आरोपांची दखल घेण्यास न्यायालयाचा नकार. दारिद्र्य रेषेखालील महिलांसह मुलींना कर्करोगाची लस मोफत, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची माहिती. बीडमधून मुंडे ब्रँड संपणार, भावाचा राजीनामा, बहीण मैदानात, मुंडेंच्या ब्रँडला बीडमध्ये घरघर. 1980 पासून बीडवर मुंडे घराण्याचं निर्विवाद वर्चस्व राहिलंय. मात्र आता बीडच्या मुंडे ब्रँडलाच घरघर लागल्याचं चित्र आहे आणि त्याला कारण ठरतंय सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडेने दिलेला राजीनामा. मात्र बीडवर मुंडे घराण्याचं कसं वर्चस्व राहिलंय? भाषेचा वाद आणखीन पेटला, केंद्राचे तामिळनाडूला आव्हान. अमित शहा म्हणाले, इंजिनिअरिंग, मेडिकल शिक्षण तामिळ भाषेत द्या. 30,000 भारतीयांची परदेशात एकाच वर्षात 29,000 कोटी रुपयांची प्रॉपर्टी. स्वइच्छेने विदेशातील उत्पन्नाची माहिती देणाऱ्यांची करदात्यांची संख्या 45.17% वाढली. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.